बावन उद ऐकले आहे, परंतु हा नरक्या उद काय प्रकार आहे हा बऱ्याचशा जणांनी मला प्रश्न केलेला आहे. बंगाली विद्येत अतिशय जास्त प्रमाणात वापरला जाणारा हा नरक्या उदाचा प्रयोग, हा नरक्या उदाचा प्रमाण. बंगाली विद्येत एखाद्या व्यक्तीला मरीत करायचं असेल किंवा धरणीवर पाडायचं असेल किंवा त्याच्या मागं पिढा लावायची असेल तर या नरक्या उदाचा प्रयोग जुन्या काळी केला जायचा. आता असल्या काही गोष्टी होत नाही आणि अशा गोष्टींवरती विश्वास पण करू नये, परंतु जुन्या काळी मंत्र चालत होते, त्यानंतर यंत्र चालायला लागले आणि काही नाही जमलं तर आता माणसं षडयंत्र करतात. तर या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहे की जुन्या काळी मंत्रांचा प्रयोग करून नरक्या उद कसा वापरला जायचा. नरक्या उद जो होता तो एका विशिष्ट वनस्पतीचा प्रयोग करून विशिष्ट तंत्र उच्चाटन करून तांत्रिक तो नरक्या उद बनवत असे. रात्रभर पाण्यात उतरून सिद्धीकरण करून तो नरक्या उद बनवला जायचा. विशिष्ट वनस्पती, विशिष्ट घाण वस्तू त्याच्यामध्ये टाकल्या जायच्या. उदाहरणार्थ चामरकुंडाचं पाणी, गळालेल्या जनावरांचं मांस इत्यादी वस्तू त्याच्यामध्ये नरक्या उदमध्ये ऍड केल्या जायच्या. जितका उग्र, जितका घाण वास या नरक्या उदातून येतो तितका वास माणूस जळाल्यावर देखील येत नाही. या नरक्या उदाचा वापर कशासाठी केला जायचा, चला जाणून घेऊया. अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं मी माझ्या युट्यूब चॅनलवरून नरक्या उद हा उच्चाटन मारण प्रक्रियेसाठी कसा वापरला जातो आणि त्याच्यापासून संरक्षण कसं करायचं याची माहिती देत आहे. सर्वप्रथम हा नरक्या उद कुठं कुठं वापरला जातो जाणून घेऊया. भाऊबंद, भाऊकी, एखाद्या माणसाला आपल्याला तोंडाने उत्तर देता येत नाही, हाताने मारता येत नाही, मग त्याने काय करायचं? अशा गोष्टी अशा कुठाने करायच्या, लिंबू, नारळ, मिरची अशा काही गोष्टी करायच्या. पण मित्रांनो, अशा गोष्टी 100% नसतात, परंतु त्यातला 1% ही गोष्ट एखाद्या जाणकाराला अवश्य माहीत असते. म्हणून प्रत्येकाने या गोष्टीला काल्पनिक म्हणून जरी विचार केला तरी चालेल, परंतु माझ्या माहितीनुसार मी तुम्हाला डिटेल देत आहे. एक प्रसंग सांगतो मित्रांनो. नरक्या उद हा बंगालच्या डाकिनी विद्येतला आणि डांबर विद्येतला एक प्रयोग आहे. जे नग्न साधू असत ते या उदाचा उपयोग करत असे सिद्धी प्राप्त करण्यासाठी, वशीकरण करण्यासाठी. आणि एखादा तुच्छ भावना असणारा व्यक्ती त्यांच्या जवळ गेला तर मग त्यावेळेस मात्र त्याला हा नरक्या उद दिला जायचा आणि या माणसाच्या नावाने जाळ असं म्हणलं जायचं. अमावस्या, पौर्णिमा किंवा भद्रा काल जो असतो त्यामध्ये हा नरक्या उद जाळला जातो. मग त्याचा एक विपरीत परिणाम त्या माणसाच्या जीवनात दमादमाने दमादमाने होतो. एक महिन्याचा कालावधी पूर्ण याच्यामध्ये लागतो.
मग याच्यापासून सुरक्षा कशी करायची, याच्यापासून स्वतःचं संरक्षण कसं करायचं, तर याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देत आहे. चला जाणून घेऊया. शिव हे कैलासवासी आहे, त्याच सोबत ब्रह्मांडात सर्व भूतलावर वास करणारे भूतांचे अधिपती आहे. <coughs> कुठलाही तंत्र, कुठलाही मंत्र या सांब सदाशिव शंकरापुढे चालला नाही. आणि हा कवड्या नरक्या उदाचा प्रयोग जो आहे ते अघोरी लोकच करतात, म्हणून याला अघोर तंत्रातून कापायचं कसं जाणून घेऊया. पहिली गोष्ट, या गोष्टी कळत नाही, परंतु घरात जर अमावस्या पौर्णिमेच्या वेळेस अचानक रात्री मध्यकालीन वेळेस दुर्गंधी सुटत असेल, भास होत असेल आणि एखादा सावली जाणवत असेल तर या नरक्या उदाचा प्रयोग 100% केलेला आहे. मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम गंगा स्नान, जिथे कुठे आपल्या घराजवळ नदी असेल तिथे नदीमध्ये स्नान करून यायचं आहे. भोजपत्र 51 भोजपत्र आणायचे आहे. त्या 51 भोजपत्रावरती आपलं नाव लिहायचं आहे. त्या 51 भोजपत्राला दर्भाने बांधायचं आणि समोर गौरीने अग्नी प्रज्वलित करायची आहे. स्वतःचं नाव आपल्याला लाल कुंकवाने त्या दर्भ त्याच्यावरती लिहायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला दर्भाच्या काड्या त्याच्यावरती गुंडाळायच्या, लाल नाडा त्याच्यावरती गुंडाळायचा आहे. आणि मध्यकालीन वेळेस ते दर्भा जे आपण जे पूर्ण बंडल बनवलेलं आहे, भोजपत्रावरती नाव लिहिलेलं, तो पूर्ण बंच आपल्याला गोळा करायचा, केळीच्या पानात तो बंद करायचा आणि एक मडका घ्यायचा, त्या मडक्यामध्ये ते उभे असे टाकून द्यायचे. त्या मडक्यामध्ये कापूर, कोळसा, गुगळ आणि त्याचसोबत सुगंधित अत्तर आपल्याला 11 प्रकारचे अत्तर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे. तो मडकावर अस्थि जसं आपण बंद करतो, माणसाच्या अस्थिच्या गोळा केलेल्या असतात तसं बंद करतो, त्याप्रमाणे आपल्याला बंद करायचं. मध्यरात्रीच्या वेळेस घराच्या जिथं आपला हॉल आहे त्या हॉलच्या कक्षेमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. अग्नी प्रज्वलित करायची, ज्या गौऱ्या आपण पेटवल्या त्याच्यावरती गावरान तुपाच्या आहुत्या, काली चालिसा, काली कवच आणि काली सहस्त्रनामावलीचं पठण करायचं. हे सगळं तुम्हाला गुगलवरती मिळेल. आणि त्याच सोबत कालीचा जो मूळ मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्छे नमः, या मंत्राचा जप करत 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 उद आपल्या घरात पूर्ण पांगला पाहिजे. गुगळ किंवा कवड्या उदाचा प्रयोग आपण करायचा, असं धूर पूर्ण घरात झाला पाहिजे. आणि त्याच धुरावरती हा माठ उलटा ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये धूर एंट्री केली पाहिजे. आणि त्याच्यानंतर त्या कलशावरती शेवटी पूर्ण जप मंत्रणा झाल्यावरती त्या कलशावर हात ठेवायचा आणि महाकालीला विनंती करायची की मध्यकालीन मध्यरात्रीच्या वेळेस मी तुला ही उदाच्या आहुत्या दिल्या आहे, तू माझ्या घरातलं जे काही उच्चाटन वगैरे असेल ते सगळं तू या घरातून काढून टाक.
अशा पद्धतीने भगवतीला सेवा केल्याने हे आपल्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा पूर्ण निघून जाते. आणि ती जी कलशी आहे ती रात्रीच्या वेळेसच एखाद्या विहिरीत किंवा एखाद्या वाहत्या ठिकाणी पाण्यात वाहून टाकायची. घरी आल्यावरती स्नान करायचंय, शुद्ध शुचिभूत व्हायचंय आणि त्यानंतर आपल्याला खीर जी असते, तांदळाची खीर आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. दुसऱ्या दिवशी गाईला घास द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या घराला गोमूत्राने, शुद्ध गंगाजलाने, गुलाब पाण्याने धुवून काढायचं आहे. अशा प्रकारे तुमच्या घरात जर नरक्या उदाचा उच्चाटन प्रयोग मारण केलेला असेल तर ते निघून जाईल. ओम काली.